नमस्कार मित्रांनो, हिटमॅन रोहित शर्माची मुंबई इंडियन्स मधून हकालपट्टी होणार. हे तीन खेळाडू घेऊ शकतात त्यांची जागा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. IPL मध्ये मुंबई इंडियन्स संघाचा मोठा बोलबाला आहे. मात्र 2025चे सीझन मुंबईसाठी खराब राहिलं. सुरुवातीच्या दोन सामन्यात मुंबई इंडियन्सचा दारुण पराभव झाला. KKR विरोधात झालेल्या तिसऱ्या सामन्यात मुंबईला विजय मिळवला. मुंबईने वानखेडे मैदानात जिंकायचं खातं उघडलं, पण मुंबई इंडियन्सची माजी कर्णधार रोहित शर्मा मात्र या तिन्ही सामन्यात चांगली फलंदाजी करण्यात अपयशी ठरले आहेत. IPL मध्ये रोहित शर्मा वारंवार अपयशी ठरत आहेत. त्यामुळे रोहित शर्मा पुढे मुंबईचा भाग राहणार की नाहीत अशी चर्चा आता सुरू झाली आहे. वानखेडे स्टेडियमवर रोहित शर्मा मोठी खेळी करेल असं वाटत होतं, पण रोहित 13 धावा करू शकला. IPL मधील रोहित शर्माच्या फलंदाजीवर गेल्या काही सूत्रापासून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कर्णधार पद सोडल्यानंतर तो मोठी खेळी करू शकला नाही. त्यामुळे रोहित शर्मा मुंबई संघाचा भाग राहणार नसल्याचं म्हटलं जात आहे. मग रोहित शर्मांची कामगिरी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. IPL 2025 मध्ये रोहित मोठी खेळी करू शकला नाही. चेन्नई सुपर किंग विरोधाच्या सामन्यात त्याला खातेही उघडता आलं नाही. गुजरात टायटन्स विरोधात पुढील सामन्यात रोहितने निराशा केली आणि त्यात केवळ 8 धावा करता आल्या. KKRने मुंबई समोर केवळ 117 धावांचं आव्हान ठेवलं होतं. रोहितकडे स्वतःला सेटल करण्यासाठी भरपूर वेळ होता, मात्र रोहित केवळ 13 धावा करू शकला. मग मुंबई इंडियन्स मध्ये बदल करण्याची वेळ आली का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. IPL मध्ये आता संघ आक्रमकपणे खेळणाऱ्या अशा फलंदाजांना प्राधान्य दिलं जात आहे. प्रत्येक संघ आपला शीर्ष फळीकडून चांगला कामगिरीची अपेक्षा करत असतो. मात्र रोहितच्या सततच्या अपयशामुळे मुंबई इंडियन्स समोर अडचणी येत आहे. त्यामुळे मुंबई संघाने बदलाचा विचार केला तर रोहितची जागा कोण घेणार हे पाहावं लागेल. मग रोहितची जागा कोण घेणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या यादीत विल जॉकचे नाव येऊ शकतात. MIच्या टॉप ऑर्डरच्या समस्यावर तो पर्यायी ठरू शकतो. मजबूत सुरुवात करण्याची त्याची क्षमता आणि IPL मध्ये 2024 मध्ये त्याचा 175चा स्ट्राईक रेट होता. त्यामुळे तो MI साठी एक चांगला पर्याय ठरू शकतो. त्याचबरोबर मुंबई संघ जॉकला सलामीवीर बनवण्याबरोबर कॉर्बिन बॉशलाही संधी देऊ शकतो. बॉशने अद्याप IPL मध्ये एकही सामना खेळलेला नाही, पण इतर लीग मध्ये त्याचे अष्टपैलू कामगिरी अप्रतिम राहिली आहेत. दुसरं नाव कृष्णन सुजितचे असू शकतो. विकेट किपर आक्रमक फलंदाज आहेत. देशांतर्गत क्रिकेटमध्ये श्रीजितचा कर्नाटकमध्ये उत्कृष्ट विक्रम आहेत. 2024च्या महाराजा ट्रॉफीमध्ये 51 चेंडू शानदार शतक झळकवून त्याने ठळकपणे चर्चा केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.